मनसुख हिरेन महाविकास आघाडी सरकारच्या काळात बातम्यांमधलं चर्चेतलं नाव. मनसुख हिरेन ज्याच्या हत्येचा आरोपी सचिन वाझे सध्या तुरुंगात आहे. 100 कोटीच्या वसुली प्रकरणाचे काही पुरावे सचिन वाझेकडे आहेत आणि या सर्वांचे धागेदोरे जाऊन पोहोचतात ते उद्धव ठाकरे, शरद पवार आणि नाना पटोले यांच्या महाविकास आघाडी सरकारपर्यंत. 2.5 वर्षांची कारकीर्द, पण असंख्य गुन्हे, घोटाळे, रहस्य पोटात घेतलेलं महाविकास आघाडी सरकार. मनसुख हिरेनची रहस्यमयी हत्या हा त्यातलाच एक भाग. मनसुख हिरेन हा ठाण्यातला प्रसिद्ध व्यापारी, एन्काउंटर स्पेशलिस्ट सचिन वाझे याचे मित्र. महाविकास आघाडीत अचानक हे नाव चर्चेत आलं आणि पाहता पाहता गायबही झालं. काय झालं मनसुख हिरेन याचं? 25 फेब्रुवारी 2021 रोजी जगप्रसिद्ध उद्योजक मुकेश अंबानी यांच्या मुंबईतील अँटिलिया निवासस्थानासमोर स्फोटकयुक्त जिलेटिन असलेली स्कॉर्पिओ कार आढळून आली. अंबानींच्या घरासमोर घातपात करण्याचा डाव कुणाचा होता हे शोधून काढण्याची जबाबदारी होती सचिन वाझे याच्याकडे. शोधमोहीम सुरू झाली. कारच्या मालकाचं नाव कळलं, ते होतं मनसुख हिरेन, ज्यांनी काही दिवसांपूर्वीच ही कार चोरीला गेल्याची तक्रार पोलिसात दिली होती. ATS आणि NIAचाही तपास सुरूच होता. 5 मार्च 2021 रोजी ठाण्याजवळील खाडीत मनसुख हिरेनचा मृतदेह अत्यंत संशयास्पद अवस्थेत आढळला. जो मृतदेह पाण्यासोबत वाहून जाण्यासाठी खाडीत टाकण्यात आला होता तो ATS पथकाला आढळला आणि या प्रकरणाचा मास्टर माइंड उघडा पडला. मुंबईतला एकमेव सुपरकॉप होण्याचं स्वप्न पाहणारा सचिन वाझे याचे इरादे आणि कारनामे सर्वांनाच ठाऊक आहेत. एन्काउंटर स्पेशलिस्ट, गुन्ह्यांसाठीच्या अत्याधुनिक तंत्रज्ञानाचे कौशल्य प्राप्त, सायबर गुन्ह्यांच्या नेटवर्कची इत्थंभूत माहिती असलेला वाझे मनसुख हिरेनच्या हत्या प्रकरणात प्रमुख आरोपी ठरला. अँटिलिया केस आणि मनसुख हिरेन हत्या प्रकरण उघड झाल्यानंतरही उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीतले नेते सचिन वाझेला पाठीशी घालत होते.
परंतु जे एक चित्र निर्माण केलं जातंय की जणू काही सचिन वाझे म्हणजे ओसामा बिन लादेनच आहे, अशा पद्धतीने त्यांना जे काय वाटतंय ते कशासाठी?
सचिन वाझे शिवसैनिक होता. 2002 मधील घाटकोपर बॉम्बस्फोटातला संशयित आरोपी ख्वाजा युनुसच्या हत्येप्रकरणी सचिन वाझेसह इतर 14 पोलीस अधिकारी निलंबित होते. पण 2020मध्ये उद्धव ठाकरेंचं सरकार आलं आणि सचिन वाझेचं निलंबन मागे घेतलं गेलं.
कारण दिलं, कोविड महामारीत पोलीस अधिकाऱ्यांची कमतरता भासतेय. मग इतर पोलीस अधिकाऱ्यांना परत ड्युटीवर का नाही घेतलं? फक्त वाझेचंच पुनर्वसन का करण्यात आलं? वाझेकडून उद्धव सरकारला आणखी काही कामं करून घ्यायची होती का? मनसुख हिरेनच्या हत्येनंतरही उद्धव सरकार वाझेची पाठराखण का करत होतं? मनसुख हिरेनच्या हत्येत असंख्य प्रश्नांची उत्तरं दडलीयेत. सचिन वाझे सत्य सांगेल तशी ती आणखी बाहेर येतील आणि भल्या भल्यांचं पितळ उघडं पडेल.